नमस्कार मित्रांनो, सर्वात मोठा प्रश्न आपल्या समोर येत आहे. मराठ्यांना आरक्षण कोणत्या प्रवर्गातून देणार? महाराष्ट्र सरकारची भूमिका अस्पष्ट, ओबीसी समाज मोठा संभ्रमात. काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मग, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. Maratha आंदोलक मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला मोठं यश मिळालं आहे. सरकारने जरांगेंच्या 8 पैकी 6 मागण्या मान्य केल्या आहेत. जरांगेंच्या मागण्याचा सरकार GR काढणार आहेत आणि तो कसा आहे हे आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. मनोज जरांगे यांच्या मागण्या सरकारने मान्य केल्या असल्या तरी मराठ्यांना आरक्षण कोणत्या प्रवर्गातून देणार याबाबत कोणतीही माहिती समोर आलेली नाही. एकूणच मराठा समाजाला आरक्षण देण्याची मागणी करताना सरकारची भूमिका अस्पष्ट आहे. यामुळे ओबीसी समाज मोठा संभ्रमात आहे. ओबीसी समाजाचा सरकारला इशारा. मनोज जरांगे यांच्या मागण्या मान्य करणं हे सरकारचं अपयश असून राज्य सरकार झुंजडशाहीला बळी पडल्याची टीका ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांनी केली. आगामी निवडणुकीत ओबीसी समाज सरकारला जागा दाखवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाहीत असा इशाराही वाघमारे यांनी सरकारला दिला आहे. सरकारने जरांगेंच्या 6 मागण्या मान्य करत हैदराबाद आणि सातारा गॅजेट लागू करण्याच्या हालचाली सुरू केल्या आहेत. सरकारच्या या निर्णयावर वाघमारे यांनी सडकून टीका केली आहे. हैदराबाद आणि सातारा गॅजेट लागू करण्याच्या हालचाली उपसमिती आणि सरकारने सुरू केल्या आहेत. ओबीसीच्या पाठीत खंजीर खुपसलं असून सरकारने अपयश म्हणावं लागेल. मुख्यमंत्री Devendra फडणवीस यांनी ओबीसीच्या तोंडाला पान पुसण्याचं काम केलं. अतिशय गंभीर असल्याचे ओबीसी नेते नवनाथ आबा वाघमारे यांनी फडणवीस यांच्यावर आरोप केला. येणाऱ्या निवडणुकीत ओबीसी समाज तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाहीत असा इशारा वाघमारे यांनी सरकारला दिला. या निर्णयाविरोधात रस्त्यावर उतरून वेळप्रसंगी कोर्टात जाऊ आंदोलन केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाहीत, हे राज्य सरकारला परवडणार नाहीत असंही वाघमारे यांनी सांगितलं. सरकारच्या मसुद्यावर राष्ट्रीय ओबीसी महासंघाने देखील प्रतिक्रिया दिली आहे. आंदोलनकर्त्यांची मागणीनुसार हैदराबाद गॅजेट आणि सातारा गॅजेट लागू करणार अशा पद्धतीच्या बातम्या येत आहेत. हे दोन्ही गॅजेट कशा पद्धतीने लागू करण्यात येईल याबाबत माहिती समोर आलेली नाही. त्यांची अंमलबजावणी करणार का तरतूद असणार याबाबत सविस्तर माहिती आमच्यापर्यंत पोहोचत नाही, तोपर्यंत आम्ही त्या विषयावर भाषण करणार नाही. सरकार जो GR आंदोलकांना दाखवणार आहे तो ड्राफ्ट आम्हाला पाठवून आमची सुद्धा सहमती सरकारने द्यावी अशी अपेक्षा आहे. यामध्ये असणाऱ्या तरतुदी समावेश केला त्याने ओबीसीचं नुकसान होणार नाहीत हे स्पष्ट होऊ द्या. मग सरकारने मान्य केलेल्या मनोज जरांगे यांच्या प्रमुख मागण्या काय आहेत याकडे आपण थोडं लक्ष देऊया. हैदराबाद गॅजेट लागू करण्याचा निर्णय, सेकंड जो येतो तो सातारा गॅजेट महिन्याभरात लागू करण्याचा निर्णय.
तिसरा जो येतो तो मराठा व कुणबी एक असल्याचा निर्णय तांत्रिक बाबी तपासून जलद गतीने घेतला जाणार. चौथा जो आहे तो आंदोलकावरील केसेस मागे घेण्याचा GR काढला. पाचवा जो आहे तो आंदोलनात बलिदान दिलेल्या आंदोलकांना शासकीय नोकरी देण्याचा निर्णय. सहावा मुद्दा असा आहे की मुंबईत आंदोलकांच्या वाहनांना RTO कडून करण्यात आलेले दंड माफ. तर तुम्हाला काय वाटते हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.